एकवीस तारखेला भारत बंदचं आवाहन बहुजन समाज पार्टीच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. भारतातल्या पहिल्या त्या राष्ट्रीय नेत्या आहेत बहीण मायावतीजी, ज्यांनी सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या विरुद्ध पहिल्यांदा जाहीररित्या स्टँड घेतलं आणि त्यांच्या आदेशाला मान्य करून प्रदेश प्रभारी इंजिनियर रामजी गौतम साहेब यांच्या आदेशाने आज बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र प्रदेशचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आजची ही पत्रपरिषद आपल्या सर्वांच्या उपस्थितीत होत आहे. या ठिकाणी त्यांच्या शेजारी महाराष्ट्राचे महासचिव डॉक्टर मोहन राईकवार आहेत, त्यांच्या शेजारी जिल्ह्याचे अध्यक्ष आपले लांजेवार सर आहेत, त्यांच्या शेजारी जिल्ह्याचे प्रभारी आमचे डोंग हे बोरकर सर आहेत, त्यांच्या शेजारी प्राध्यापक कोचे आहेत, इकडे डॉक्टर आपल्या रंजनाताई ढोरे या जिल्ह्याचे प्रभारी आहेत, जिल्ह्याचे कोषाध्यक्ष मेश्रामजी आहेत आणि जिल्ह्याचे महासचिव चंद्रशेखर कांबळेजी आहेत.
प्रदेश
मी मीडियाचा इन्चार्ज म्हणून आपणास विनंती करतो की आपण आता ह्या जे कार्यक्रमाचं जे आयोजन आहे आणि मुख्य जे आयोजक आहेत ते बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष मान्य ॲडव्होकेट सुनीलजी डोंगरे आपणास या संदर्भात काही माहिती देतील. सुनीलजी डोंगरे.
सर्व पत्रकार बंधूंना माझा जय भीम, नमस्कार. आज या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला एक एकवीस तारखेला होऊ घातलेल्या भारत बंदच्या संदर्भामध्ये बहुजन समाज पार्टीचा काय स्टान्स आहे हे सांगण्याकरता इथे आलेलो आहोत. बहुजन समाज पार्टीच्या नेत्या परमादरणीय बहन मायावतीजी यांनी एकवीस तारखेला होऊ घातलेल्या भारत बंद या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये सर्व जनतेला तथा बसपा पदाधिकारी कार्यकर्ता यांना आव्हान करण्यात आलेलं आहे की त्यांनी या आंदोलनामध्ये संवैधानिक आणि शांततेच्या मार्गाने आपलं प्रदर्शन करून जिल्हा कलेक्टरेटला राष्ट्रपतीच्या नावाने राष्ट्र महामहिम राष्ट्रपतीचे यांच्या नावाने आम्हाला एक निवेदन द्यायचं आहे.
दुपट्टा गाडीत आहे.
हे सर्व आंदोलन आम्हाला खूप आणि चांगल्या शांततापूर्ण तरीकेनं करायचं आहे. कोणीही या आंदोलनामध्ये बहुजन समाज पार्टीचा कुठलाही पदाधिकारी किंवा कार्यकर्ता या आंदोलनामध्ये कुठल्याही प्रकारची हानी होईल सरकारी मालमत्तेला किंवा तोडफोड होईल या या प्रकारचं कुठलंही कृत्य करायचं नाही असं आवर्जून आम्ही आपल्या कार्यकर्त्यांना सांगतो आहे.
या आंदोलनाच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना आम्ही खालील मागण्याचं निवेदन आम्ही देणार आहोत राष्ट्र कलेक्टर साहेबांच्या मार्फत. पहिली आमची मागणी आहे, अनुसूचित जातीचे वर्गीकरण व अनुसूचित जाती जमातींना क्रिमी लेअर न लावणे बाबत संसदेत घटना दुरुस्ती करून सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करणे. दुसरी आमची मागणी आहे, न्यायाधीशाच्या नियुक्तीसाठी कॉलेजियम पद्धत बंद करून न्यायाधीशाची नियुक्ती ऑल इंडिया ज्युडिशरी सर्व्हिसचे गठन करून करणे व यात आरक्षण लागू करणे. तिसरी मागणी आहे, O B C S C S T भटक्यांचे आरक्षणाला कायदेशीर करण्यासाठी संविधानाच्या शेड्यूल नऊमध्ये त्याचा अंतर्भाव करावा. चौथी मागणी आहे, जिसकी जितनी संख्या उसकी उतनी भागीदारीनुसार जातीनिहाय जनगणना करण्यात यावी. पाचवी मागणी आहे, सर्वांना समान न्याय या तत्वानुसार ओपन कॅटेगरीचे सुद्धा वर्गीकरण करून त्यांनाही क्रिमी लेअर अट हे लावावे. सहावी आमची मागणी आहे, खाजगी संस्थेमध्ये प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या जिथं रिझर्वेशन नसते त्या सर्व सेक्टरमध्ये रिझर्वेशनचं लागू करावे आणि त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये ज्या प्रकारे बहिणजींनी राज्यसभेमध्ये या संदर्भात बिलसुद्धा आणलं होतं, रिझर्वेशन इन प्रायव्हेट सेक्टर, तर त्या प्रायव्हेट सेक्टरमध्ये सुद्धा S C S T O B सींना त्यांच्या जातीनिहाय आणि संविधानदत्त आरक्षण त्यांना देण्यात यावे, ही आमची मागणी आहे. सातवी मागणी आहे, जातीचे निर्मूलन जर करण्याचं असेल या देशामध्ये तर त्यांनी टी सीवर जात लिहिणे बंद करावे व जातीचे दाखले देणे बंद करून फक्त प्रवर्गाचे प्रमाणपत्र देण्यात यावे. आठवी आमची मागणी आहे, मागासवर्गीयाचा जो रिक्त बॅकलॉग आहे, अनुशेष आहे, जो बॅकलॉग कितीतरी वर्षापासून पडलेला आहे त्या बॅकलॉगला पूर्णपणे भरण्यात यावे. या सर्व मागण्या घेऊन उद्या या भारत बंदमध्ये आम्ही सर्व बहुजन समाज पार्टीचे एकवीसला होऊ घातलेल्या भारत बंदमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, सर्व हितचिंतक संवैधानिक आणि शांततेच्या मार्गाने या भारत बंदमध्ये आपलं सहभाग देणार आहे.
एकवीसला एकवीसला
या संदर्भात मला तुम्हाला माहिती द्यायची होती, म्हणून आजची ही प्रेस आपण आयोजित केली होती. धन्यवाद. या संदर्भात काही प्रश्न असेल तर.
हो, त्यांना.
डोंगरेचे एक प्रश्न असा होता की क्रिमिनलची अट असून अ ब कडचं वर्गीकरण आहे, त्यामध्ये सुप्रीम कोर्टात आव्हान देणाऱ्या रिट याचिकेमध्ये तुम्ही गेलेच नाही अजूनपर्यंत.
हम्म?
या विरोधात जो निर्णय झालेला आहे, या विरोधात तुम्ही जर का रिट याचिका दायर केली असती कुठंतरी किंवा सुप्रीम कोर्टात, तर त्या विरोधात तुम्ही गेले नाही, काय का बरं गेले ना सर?
हम्म. बहनजींनी, परमादरणीय बहनजींनी एक तारखेला रिझल्ट लागल्याबरोबर या रिझल्टच्या विरोधामध्ये आपलं वक्तव्य दिलं पी सीच्या माध्यमातून. चार तारखेला आम्ही पी सी घेतलेली आहे. त्यात आम्ही हे म्हटलेलं होतं की आम्हाला जर पार्टी बनवण्यात आलं असतं तर आम्ही पण आमच्या वकील साहेबांना तिथे उपस्थित केलं असतं. आता आधी पाच पेजेस पाच जजेसचा बेंच आणि नंतर आता सात जजेसच्या बेंचनी, संवैधानिक बेंचनी हा निर्णय दिलेला आहे. म्हणून बहिणजींनी सुप्रीम मान्य सुप्रीम कोर्टांना ही विनंती केली आहे की त्यांनी स्वतःच या त्यांच्या निर्णयावर पुनर्विचार करावा आणि पुनर्विचारच करू नये तर सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे या निर्णयावर त्यावेळेस सहा तारखेपर्यंत पार्लमेंट सेशनसुद्धा सुरू होतं, तर बहिणजींनी गव्हर्नमेंटसोबतच विपक्ष ह्या दोघांना ही विनंती केली होती की तुम्ही याच सत्रामध्ये याच सेशनमध्ये हे बिल आणा आणि अध्यादेश आणा आणि या निर्णयाला बदलून नव्या सूचीमध्ये अनुसूचीमध्ये याला सामील करा. पण ते झालं नाही. दोन्हीही विपक्ष आणि पक्षांनी, गव्हर्नमेंटच्या लोकांनी आणि विपक्षनी यावर कुठल्याही प्रकारचं आपलं वक्तव्य दिलं नाही किंवा कुठल्याही प्रकारचं आजही त्यांची रिॲक्शन नाही. ऑन the contrary सहा तारखेनंतर त्यांनी अनिश्चित कालासाठी पार्लमेंट स्थगित केली. याच्यावर आम्हाला फार मोठा, मी जनतेला सांगू इच्छितो की हे पक्ष जर तुमचे हितकारी असेल तर त्यांनी S C S T O B सीच्या रिलेटेड जे रिझर्वेशन पॉलिसी आहे, जे येणाऱ्या पिढीसाठी आमच्यासाठी सुद्धा फार लाभदायी आहे, तर त्या लाभदायी पॉलिसीला यांनी नवव्या सूचीमध्ये अंतर्भूत करून या S C S T O B सीला न्याय आणि त्यांचं कल्याण करायला पाहिजे, हे आमची मागणी आहे.
साहेब, याच्या आधी हा जो प्रश्न आपण उपस्थित केलेला आहे की ज्याची संख्या जितकी भारी त्या आधारावर तो निर्णय दिला जाईल, असं हे काशीरामचं जे हे जुनं स्वप्न होतं. तर बहनजी इतक्या वर्ष जे राज्यामध्ये सरकारमध्ये राहिली, पण हा प्रश्न याच्या आधी कधी उपस्थित केला नाही का बरं? याच्या
कुठला प्रश्न?
ज्याची संख्या जितकी भारी,
आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, बहेनजी जेव्हा चार चारदा मुख्यमंत्री होत्या, तुम्ही वेल लर्नेड पीपल आहात, तुम्हाला सर्व माहिती असते. तुम्ही गुगलवर सर्च करा किंवा त्यांनी केलेल्या दोन हजार सात ते दोन हजार बारापर्यंतचा कार्यकाल तपासून पहा. मान्यवर कांशीराम साहेबांनी जो नारा दिला, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, याच नाऱ्यावर चालून बहिणजींनी त्या पाच वर्षामध्ये S C S T O B C minority यांना यांचं रिझर्वेशन शंभर टक्के फुलफिल करण्याचं काम केलेलं आहे, हे तुम्ही तपासून पाहू शकता. त्याच्यामुळे बहिणजी जर करू शकतात तर या देशातली केंद्रीय सरकार का करू शकत नाही, म्हणून हे पी सी घेऊन बहिणजींना सांगावं लागलं.
ह्या विषयाला घेऊन आपण कुठे कुठे आंदोलन करणार आहे?
या विषयाला घेऊन पूर्ण भारतभर आंदोलन होणार आहेत आणि बहिणजींनी सांगितलेलं आहे की आंदोलन करताना, कारण आम्ही संविधानाला मानणारे लोक आहोत, शिस्तीला मानणारे लोक आहोत, आमचं आंदोलन हे शांततेपूर्ण आणि शिस्तीमध्ये व्हायला पाहिजे. पूर्ण देशामध्ये हे आंदोलन होणार आहे.
हे निवडणुकीवर
निवडणुकीच्या टायमावर सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे, त्यात बहीणजी काय करणार?
डोंगरे साहेब, माझा एक प्रश्न आहे. पक्षवाढीसाठी बहुजन समाज पार्टी धरातळावर कोणताही प्रयत्न करताना दिसत नाही. पदाधिकारी पद घेऊन बसतात आणि रस्ते ब्लॉक करतात. येणारा युवा वर्ग त्यांना येऊच देत नाही. जगामध्ये सर्वात मोठा पक्ष म्हणून गाजवणार बाजवणारा भाजप ही गल्ली बोळ्यात जाऊन तो पन्ना प्रमुख पासून बूथ बांधणीपर्यंतचे कामं करतात आणि जागोजागी एक म्हणजे कॅम्प घेऊन पक्षप्रवेशाचे कार्यक्रम घेत असते, पण तशा पद्धतीचे कार्यक्रम बहुजन समाज पक्षाचे दिसत नाही. आता तुमच्या नेतृत्वामध्ये आलेल्या कार्यकारिणीचे काय कामं समोर दिसेल असं वाटते?
तुम्ही केलेल्या प्रश्नाबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की बहुजन समाज पार्टी ही कॅडर बेस पार्टी आहे आणि आम्ही कॅडरच्या माध्यमातून समाजाला जोडण्यावर विश्वास ठेवतो. आणि हे सगळं करत असताना आम्ही आपणा सर्व मीडियांना ह्या गोष्टी कधीही तुम्हाला सांगत नाही, कारण की आम्हाला ह्या गोष्टी मीडियामध्ये आणायच्या नसतात. तुमच्या माहितीसाठी सांगतो, चोवीस तारखेला मी प्रदेशाध्यक्ष बनल्यानंतर आजपर्यंत या महाराष्ट्रामध्ये कॅडर बेस आणि कॅडरच्या भरोशावर चालत असताना आम्ही पाचशे विविध ठिकाणी आमची कॅडर झाले आहे. पण आम्ही मीडियाला हे सांगणं आम्हाला व्यवस्थित वाटत नाही, पण तुम्ही प्रश्न केला म्हणून सांगतो की परमादरणीय बहिणजींनी सांगितल्याप्रमाणे आम्ही संपूर्ण बहुजन समाजाला कॅडरच्या माध्यमातून जोडण्यासाठी तत्पर झालेलो आहोत आणि आजही या क्षणीसुद्धा आमचे कॅडर सुरू आहे. कदाचित तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही यांची जानकारी घ्यावी. Thank you.
एक प्रश्न असा आहे की आज आज तिसऱ्या नंबरची आपली जी पार्टी आहे, ह्या पार्टीचा आपण जो आंदोलन करणार आहे ह्या आधारावर ह्या जो इलेक्शन आहे आता काही महिन्यानंतर काही राज्यामध्ये, याच्यावर असर पडणार का?
निश्चितच पडला पाहिजे असं मला वाटते. आता हे एक तारखेला सुप्रीम कोर्ट असा निर्णय देईल, मान्य सुप्रीम कोर्ट असा निर्णय देईल असं आम्हाला वाटत नव्हतं. या अगोदर जे लोकसभेचं इलेक्शन झालं तर या देशातले काही पक्ष संविधानाची अशी प्रती घेऊन समाजामध्ये सांगत होते की संविधान को यदि बचाना है तो हमें चुन कर दो. आमच्या समाजातल्या तथे तथाकथित बुद्धिजीवी लोकांनी त्यांच्या ह्या भूलथापांवर विश्वास ठेवून त्यांना निवडून दिलं, मोठ्या संख्येनं तिथं पाठवलं. पण आज तुमच्या समोर ही वस्तुस्थिती आहे की निवडून दिल्यानंतर अवघ्या दोन महिन्यामध्ये असा निर्णय येतो की ज्या निर्णयामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेल्या सगळ्या तडजोडीला, सगळ्या संविधानामध्ये केलेल्या तरतुदीला धाब्यावर ठेवून हा निर्णय झालेला आहे. जर शेड्यूलमध्ये महाराष्ट्रातल्या फिफ्टी नाईन कास्ट आहे तर तुम्ही कसं हे वर्गीकरण करता? बाबासाहेबांनी एकट्या कोणी जातीला वेगळं स्थान दिलेलं नाही, त्यांनी शेड्यूलला पूर्ण अधिकार दिला आहे की या शेड्यूलमध्ये जेवढ्या जाती आहे त्यांना हा अधिकार आहे, त्यांना हा रिझर्वेशन आहे आणि या रिझर्वेशनला कोणीही हातबोट लावू नये हे बाबासाहेबांनी स्वतः संविधानामध्ये लिहिलं. पण तरी या देशामध्ये काय चालतंय तुम्हाला माहीत आहे. म्हणून हा प्रश्न घेऊन आम्ही जनतेच्या दरबारात जाणार आहोत.
की ज्या लोकांच्या भूलथापावर विश्वास ठेवून तुम्ही लोकसभेच्या इलेक्शनमध्ये संविधान बचाव संविधान बचाव म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे, त्या संविधानामध्ये जे सर्वात मोठा अधिकार आहे रिझर्वेशनचा, तो रिझर्वेशनचा अधिकार या दोन्ही पक्षाच्या माध्यमातून खतम करण्याचा हा फार मोठा षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र आम्हाला हाणून पाडायचं आहे. म्हणून या माध्यमातून, या जनसैलाबाच्या माध्यमातून, एकवीस तारखेला होणाऱ्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला हे जनतेला समजून सांगायचं आहे की आपण ज्यांना विश्वास करून ज्यांना निवडून दिलं हे आपले हितकारी नाही तर आमचे शत्रू आहेत, ते कधीही संविधानाला वाचू शकत नाही. या देशामध्ये जर संविधानाला कोणी वाचू शकत असेल, संविधानामध्ये असलेल्या तरतुदीला पर इम्प्लिमेंटेशन जर करायचं असेल तर या देशामध्ये परमादरणीय बहन मायावती शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे आणि बहुजन समाज पार्टीशिवाय आम्हाला पर्याय नाही. सोबतच आमच्या नागपूर जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष इथे उपस्थित आहेत आणि ते जेव्हापासून त्यांनी पदभार स्वीकारला, आताच कोणीतरी मला सांगितलं की युवाच्या हातात येत नाही, आमचे युवा जिल्हाध्यक्ष आहे आणि जेव्हापासून ते झाले त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये इथे संघटन बनवलेलं आहे. मी माईक त्यांच्याकडे देतो, तुम्ही काही प्रश्न त्यांना पण विचारू शकता.
जिल्ह्याच्या उद्याच्या आंदोलनाबाबत.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज जी प्रेस कॉन्फरन्स आहे, सन्माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट सुनील डोंगरे साहेब, त्याचप्रकारे इथे उपस्थित प्रामुख्यानं महाराष्ट्राचे महासचिव डॉक्टर मोहन राईकवार सर. महाराष्ट्रामध्ये बहनजीच्या दिशानिर्देशानुसार पूर्ण महाराष्ट्रातले सगळे जिल्ह्यांना साहेबांनी मार्गदर्शन करून सांगितलं की एकवीस तारखेला या बंदमध्ये सहभाग घ्यायचा आहे. मी नागपूर जिल्ह्याच्या सर्व विधानसभेच्या बाराही विधानसभेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना आणि आमच्या आंबेडकरवादी जनतेला, त्यासोबतच सर्वदलीय एक कृती समिती होती, त्या सर्वदलीय कृती समितीच्या माध्यमातून आणि बहुजन समाज पार्टीच्या लीडरशिपमध्ये उद्या परवाच्या एकवीस तारखेला संपूर्ण भारत बंदला आम्ही आमचा पूर्ण पुढाकार राहील. आणि सगळ्या लोकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या घरून निघावं आणि आपल्या चौक चौराह्यामध्ये आपल्या झेंड्या डंड्यासोबत आपण निघून आपले चौक आणि ते बंद याचा निषेध करून सुप्रीम कोर्टाच्या दि-, दिलेल्या डिसिजनवर निषेध व्यक्त करत सर्वांना संविधान चौकामध्ये उपस्थित राहायचं आहे. माझ्या जनतेला मी निवेदन करतो, नागपूर शहरवाल्यांना, की सर्वांनी आपल्या परिवारासकट इथे यावं आणि आपली ही समोरची जी लढाई आहे येणाऱ्या पिढीची, या समोरच्या पिढीकरिता लढाई देण्याकरिता सर्वांनी एकमेकाचे हात मजबूत करावे, ही मी सर्व जनतेला विनंती करतो. धन्यवाद.
उपस्थित मित्रांनो, आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पण मिळालेली आहेत. म्हणजे आत्ताच सरांनी सांगितलं की हा जो प्रकार आहे सुप्रीम म्हणजे या देशातलं, आता समारोपीय तुम्हाला दोन गोष्टी फक्त सांगतो. हे सुप्रीम कोर्ट हे देशातलं सर्वात सुप्रीम समजलं जातं, परंतु त्याही पलीकडे पार्लमेंट आहे आणि जनते की अदालत, कांशीरामजी म्हणायचे की जनता की अदालत सबसे बडी, आणि ते जनता की अदालत एकवीस तारखेला रस्त्यावर येत आहे सुप्रीम कोर्टाच्या विरोधात, सुप्रीम कोर्टाच्या न्यायालयाच्या न्याय म्हणजे न्यायदानाच्या विरोधात. आता ह्या संविधानाचं त्यांनी हनन केलेलं आहे. म्हणजे एकीकडे हे जे सांगतात हे भारताचं संविधान, याचं त्यांनी हनन केलं आणि असंवैधानिक निर्णय दिलेला आहे. इंदिरा साहनीचा अकरा जजेसचा निर्णय, हे किती जजेस होते आता काल परवाचे? सात जजेस. अकरा जजेसचा इंदिरा साहनीचा निर्णय त्यांनी धुडकावलेला आहे. सात जजेसला अधिकार नाही तो, आणि संविधानिक आहे म्हणजे कॅटेगरीमध्ये कॅटेगरी हा असंवैधानिक आहे आणि क्रिमिलेअर लागत नाही हे इंदिरा साहनीच्या जजमेंटमध्ये सुद्धा आहे. असं असताना त्यांनी निर्णय दिला, हा असंवैधानिक निर्णय आहे. आणि म्हणून बहिणजी सर्वात आधी भारतातल्या राष्ट्रीय नेत्या आहेत की त्या पहिल्यांदा बोलल्या आणि त्यानंतर प्रधानमंत्री थातूर मातूर जेव्हा त्यांच्या अंगलट आलं आहे, ते शासनाच्या इशाऱ्याने कोर्ट चालतं हे तुम्ही आम्ही म्हणत नाही, तुम्ही देशातले अनेक निर्णय पाहिले असतील. आणि शासनाच्या इशाऱ्यावर त्यांनी दिलेला निर्णय जेव्हा त्यांच्या अंगलट आला प्रधानमंत्र्याच्या बहिणजी बोलल्यावर लगेच ते म्हणाले की नाही नाही आम्ही लागू करणार नाही. ही जी बनवा बनवी आहे त्यासाठी बहिणजींनी दोन पर्याय ठेवलेत. पहिला पर्याय सांगितला की आरक्षणावर नेहमी देशभर हा वादळ जाती जातीमध्ये भांडण तंटे लावण्याचं षडयंत्र जे मनुवाद्यातर्फे केलं जातं ते होऊ नये म्हणून नवव्या अनुसूचीमध्ये, हे भारतीय संविधानाची सर्वात महत्त्वाची अनुसूची जर कुठली असेल तर नववी अनुसूची, नवव्या अनुसूचीत ह्या कोर्टाला हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही म्हणून त्यात टाकावं, ही एक मागणी. आणि दुसरी मागणी आहे की विशेष सत्र बोलवावं, संसदेचं विशेष सत्र बोलवून, कारण आता सत्र संपलं, या सत्रात त्यांनी निर्णय घेतला नाही, तर इमिजिएट विशेष सत्र बोलावून त्यात हा फेरविचार करावा आणि तो निर्णय रद्द करावा अशी ती मागणी आहे. आणि म्हणून जनतेच्या अदालतमध्ये हा निर्णय आता पब्लिकमध्ये जाईल. तुमच्या माध्यमातून बसपाच्या नेत्यांनी ही गोष्ट महाराष्ट्रात ठेवली आणि महाराष्ट्रातल्या छत्तीसच्या छत्तीसही जिल्ह्यामध्ये ही जनता बसपाच्या माध्यमातून रस्त्यावर येईल आणि संविधानिक पद्धतीनं हे शांततापूर्ण पद्धतीनं आंदोलन बहुजन समाज राबवेल. आणि आपण या बातमीला आपण मोठ्या संख्येने जे उपस्थित झालात, आपण आपल्या छोट्याशा एका निमंत्रणावर उपस्थित झाल्यामुळं आपलं सर्वांचं अभिनंदन. आणि उद्याच्या वृत्तपत्रात आपल्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियामध्ये याचं परिणाम दिसतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आजची ही पत्रपरिषद.
काय
बीएसपी व्यतिरिक्त कुठल्याही राष्ट्रीय पक्षांनी अजूनपर्यंत या बंदला समर्थन नाही केलं आहे, तर ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं.
तुम्ही सांगा सगळं.
सांगितलं साहेब आपण राष्ट्रीय पार्टी.
बहनजीने आपल्या दहा तारखेच्या प्रेसमध्ये हे क्लिअर केलं होतं की एस सी एस टीच्या कल्याणासाठी जर काही पक्ष काम करतात असं आडंबर करतात, लोकांना दाखवतात की आम्ही तुमचे हिताचे रक्षण करण्यासाठी इथे आलेलो आहोत, तर प्रत्येक पार्टीने whether it is Ras politi whether it is national party or regional party, त्यांनी आपापला स्टान्स क्लिअर करावा. ही गोष्ट जेव्हा बहिणजींनी प्रेसच्या माध्यमातून क्लिअर केली तर आतापर्यंत कुठलाही पक्ष असा समोर आलेला नाही आहे की ज्यांनी याच्याबद्दल काही अशी लोकांच्या समोर आपली गोष्ट क्लिअर केलेली आहे. म्हणून मला असं वाटते की की हे सर्व जे आहेत, सर्व जे पार्टी आहेत, हे फक्त नाटक करतात की आम्ही एस सी एस टीच्या भल्यासाठी विचार करतो, ओ बी सीच्या विचार भल्यासाठी विचार करतो.
काँग्रेसचे अध्यक्ष बोलले, पण ते कसे बोलले?
ऑन the contrary मला तर हे म्हणायचं आहे की S C S T O B सीचे फक्त मतं यांना हवे आहेत, त्यांचं कल्याण यांना हवं नाही आहे. म्हणून आज या प्रेस प्रेसच्या माध्यमातून मला तुमच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की या देशामध्ये S C S T O B C minority या सर्व बहुजन समाजाचं हित जर कोणी जोपासत असेल तर ती फक्त बहुजन समाज पार्टी आहे आणि बहुजन समाज पार्टीच्या नेत्या परमादरणीय बहीण मायावतीजी आहे. Thank you.
धन्यवाद. चला.
सर, ते टेन्शन.